तर हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आज आलो आहे बकऱ्यांकडे आणि बकऱ्यांकडे तुम्ही पाहू शकता पाऊस किती. तर चला मी तुम्हाला दाखवतो पाऊस किती आणि बकरी कशी चरतात. आणि अरे यार, पाऊस लागतोय एकदम. एक मिनिट, एकच मिनिट फक्त. तर हां, तर पाऊस कसा आहे किती आणि इथलं सगळं वातावरण दाखवतो मी. बघा, पावसाचा थेंब कॅमेऱ्यावर पडला त्यामुळे ते अदृश्य झाले. तर उशीर न करता चला जाऊया थेट विषयाकडे. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, बघा किती पाऊस चालू आहे, तळी भरल्यात. <laughs> मित्रांनो, ह्या काठीचा चिखल लागला होता तोंडाला. तर चला आपण जाऊया थेट विषयाकडे. सगळे भरून तुडुंब झाल्यात आणि पाऊस चालू असताना सुद्धा बकरी चरतात, कारण बकऱ्यांना तितकी भूकच लागली. तीन दिवस झाला आज सलग पाऊस आहे आणि पावसामुळे बकऱ्यांचं खूप हाल झालेत. हाल आता झालेत, पण थोड्या दिवसात खुशहाली होणार आहे, कारण त्यांना चरण्यासाठी चारा होणार आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि त्यामुळे आता दोन तीन दिवस पावसाचा आहे, तर असू द्या, it's okay. आता करू आपण मॅनेज कसं तरी आणि इथून पुढचा दिवस चांगले असणार आहेत. तर मित्रांनो, हा आवाज कशाचा आहे तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर तो आवाज आहे, माहीतच असेल तुम्हाला, बेडकांचा. कारण पाऊस झाला आणि बेडकांची तर आता मज्जाच मज्जा. बघा, या तळ्यात बेडका आहेत आणि बेडक, बदका आणि मासे या तिन्हींचा मिळून या तलावात रहवास नाही, रहिवासी आहेत या तलावाचे. ते त्यांचा सहवास आहे, ते रहिवासी आहेत. आणि इकडं बघू शकता तुम्ही, इथं आम्ही मका घेतली होती चारण्यासाठी बकऱ्यांना उन्हाळ्यात. उन्हाळ्यात म्हणजे आता उन्हाळा चालू आहे सध्या, मे महिना, वैशाख. पण आता त्याला तेव्हा जेव्हा ऊन होतं तेव्हा, म्हणजे पाच ते सहा मे दरम्यान इथं मका घेतली होती आणि ती चारली. आणि आता बघा तिथं कसं पावसामुळे पाणी साचून तळं झाल्यासारखं झाले. आणि ह्या बघा, आता बकऱ्यांच्या तोंडाला थोडा थोडा चारा येतोय. बकरी छान छान चरतात, पण पावसामुळे त्यांना थोडं डिस्टर्ब होतंय, पण it's okay.
कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, उस टाईप. त्यांना चारा खायचा असेल तर थोडं कष्ट घ्यावंच लागेल. So it's okay. तर मित्रांनो, हे आमचं छोटूसं कोकरं जे एप्रिल हा एप्रिलमध्येच झाले, आता ते दोन महिन्याचं झाले. आणि हे बघा, आता रानं पेरणीसाठी येतील, म्हणजे आता पेरणीसाठी सक्षम झाल्यात, झालेली आहेत. हे बघा, इथं गवत पूर्णपणे करपून गेलं होतं आणि आता हे जे गवत आहे ते आता हिरवं होणार, बकऱ्यांना चारा होणार, पक्ष्यांना पाणी होणार आणि महत्त्वाचं निसर्गाला एक चादर मिळणार, हिरवीगार हिरवीगार शाल. बघा बकरी कुठं चालल्या ते वाहवत. इथं चरवानाच त्यांना इथं थोडं थोडं चरवायचं ठेवून. मित्रांनो, तुम्हाला जर हे लोकेशन आठवत असेल, मी इथं एक रील बनवली होती आणि तेव्हा आम्ही शेळ्या चारत होतो. तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा, इन्स्टाचं कोण इथं फॉलोअर असेल तर त्यांनी त्यांना माहीत असेल ही प्लेस. आणि हा इथूनच इन्स्टाचा प्रवास सुरू झाला होता, इथूनच व्हायरल झालं होतं ते जे एक आहे ते रील, या बाबळीपासून, या लिंबापासून. आणि त्यामुळे थोडं खूप खास असं इथलं जे आहे ते नातं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला माझं लुक दाखवतो, चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी पावसात भिजतोय रे, चिंब भिजलेले, रूप सजलेले, चिंब भिजून बापरे, काठी तर आता काय पडली खाली. मित्रांनो, छत्री धरायची, काठी धरायची, बकरी सांभाळायच्या थोडं अवघड काम आहे, पण it's okay. मी ते काय बोलू, क कर हो गॉड कर, सॉरी. बकरी कुठे गेल्यात आता मी, बकरी कुठे गेली आहेत आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, बकरी तिथं पासून ते इथपर्यंत बकरी आहेत.